तुम्ही पाहताय राज्यातील आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. अभिनेता राहुल सोलापूरकर पुन्हा वादाच्या भोवऱ्यात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल वादग्रस्त वक्तव्याचा व्हिडिओ व्हायरल. मुंडेंचा राजीनामा घेण्याची ताकद मुख्यमंत्र्यांमध्ये नाही, विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते दानवे यांची टीका. लाडका भाऊ योजनेला 6 महिन्यातच घरघर, अवघ्या 11.69% तरुणांनाच विद्यावेतनाचा लाभ, तरतुदीपैकी फक्त 5.83% रक्कमच खर्च. मुंबईत 60 मजल्यांना सरसकट परवानगी, उंचीची मर्यादा वाढवण्यासाठी तांत्रिक समिती गठीत करण्याचे आदेश. दिल्ली विधानसभा बरखास्त, आतिशींनी सीएम पद सोडले, मोदींच्या अमेरिका दौऱ्यानंतर शपथविधी. मुंबईकरांचे आरोग्य धोक्यात, हवेची गुणवत्ता खालावली, गुणवत्ता निर्देशांक 169 पेक्षा जास्त, प्रदूषण नियंत्रणाचे आव्हान. कॅशलेस रुग्णालय आणि वातानुकूलित विश्रांतीगृह, ST आगारांमध्ये मिळणार 5 स्टार सेवा, महायुती सरकारची मोठी घोषणा. मुंडेंचा राजीनामा कधी घेणार? अंजली दमानियांसह अंबादास दानवे, सुरेश धस यांचा सवाल. सरपंच संतोष देशमुख हत्येला 2 महिने पूर्ण. ग्रामीण भागातील सेवेनंतर डॉक्टरांना मिळणार प्रमाणपत्र, मंत्री आबिटकर यांची स्पष्टोक्ती. 1.5 लाख लाडक्या बहिणींची योजनेतून स्वतःहून माघार, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची लाभार्थी संख्या घटली. पहिल्याच मंत्रिमंडळ बैठकीत आपचा पर्दाफाश होणार, विशेष तपास पथकाची स्थापना, कॅगचा अहवाल सादर होणार. मुख्यमंत्र्यांना लिहिले रक्ताने पत्र, शक्तीपीठ महामार्ग रद्द करण्याची सांगलीवाडीतील शेतकऱ्यांची मागणी. मराठ्यांशिवाय तुमचं पानही हलू शकत नाही, जरांगेंनी पुन्हा उपसलं उपोषणाचं हत्यार, फडणवीसांवर निशाणा साधला. हिंसाचाराच्या 21 महिन्यांनंतर मणिपूर मुख्यमंत्र्यांचा राजीनामा, अमित शहा यांच्या बैठकीनंतर निर्णय, भाजपचे ऑपरेशन मणिपूर. दोषी वाटल्यास मुख्यमंत्री फडणवीस धनंजय मुंडेंचा राजीनामा घेतील, पर्यावरण मंत्री पंकजा मुंडे यांचं स्पष्टीकरण. राज्यात थंडी झाली कमी, उन्हाचा तडाखा वाढला, हवामान विभागाचा महत्त्वाचा इशारा. 15 लाखांच्या मोबदल्यात पाकसाठी हेरगिरी, लष्करी जवानाला पातियाळात अटक, IASला सैन्याची गुपिते विकल्याचे निष्फळ. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून दररोजच्या बातम्या पाहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.